नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा आम्ही वाफ घेतलेत काढून, तर ओढून पण झाले. तिकडं अजून वाफ काढायचं चाललंय, ते पाठीमागे सगळं ओढून झालंय. आणि उद्या याच्यात बाया लावायला कांदा, त्यामुळं आज दुपारून रोप उपटायचंय, कारण की उद्या पळापळ व्हायला नको म्हणून आजच घ्यायचंय रोप उपटून. म्हणजे सगळं नाही होणार, 100-200 पिंडी उपटली म्हणजे उद्याच्याला आल्या आल्या त्यांना त्यांचं काम चालू होईल. तो का तिकडं अजून वाफ काढायचं चाललंय. ते इकडलं काढलंय तर आम्ही ओढले, पाटबीट सगळं ओढून ठेवले, लांब लांब सारच ठेवलेत, कारण की भिजवायला पण मग ताप होत नाही ना, त्याच्यामुळं रोप कापड घेते ना टाकाय. ऊन आहे जास्त, उन्हाळ्यासारखं ऊन आहे. ची टोपी, स्कार्फ. आत्ताच आमच्या इकडे बघा उन्हाळा असल्यासारखंच वाटते का नाही सगळं. सकाळी हे तुकडं घेतलं ओढून, काही ह्याला पण लांब लांब सारं ठेवल्यात, पाट ते सगळं काढून झाले. उद्या आहेत एक दोन बाया उपटायला. आज काय आता दुपारून होईन ती होईन, 100-200 पेंडी उपटली तरी मस्त होईल. आल्या आल्या त्यांना बसायला नको, त्यांचा टाइम नको जायला. शेजारी झाल्यात लागणी, आमचं चाललंय सारं काढायचं काम. निम्म्याला झालंय, निम्म राहिलंय अजून. दम लागतो इथपर्यंत येतोपर्यंत. चढायला आहे जास्त रान. रानात काय कुठं एक झाड पण नाही राहिलं, सगळी काढल्यात. वलसावट होती ना, बाकीच्या पिकांना नाही काय, पण कांद्याला नाही जमत वलसावट, मग ती माल होत नाही. आमची टोपी, स्कार्फ, ऊनच लागतंय तेवढं.
काय रोप ह्या वर्षी रोपांची उंची जास्त नाही झाली, असं एकदम बारीक राहिले. कुठलं उपटाव काही कळाना. ह्याच्यातलंच उपटते. परवा रात्री भिजवलंय तरी लगेच सुकलं. जारवा पण बघा ना किती लांब लांब आहे. असाच जारवा लागतो रोपाला, तेव्हा ती कांदा चांगला म्हणजे फुटतो जारवा असला की. चला घेऊया उपटून. कोण नवीन असलं चॅनलला तर सबस्क्राईब करा. सगळे माझे आपले शेतातलेच व्हिडिओ असतात. चला बाय.